आणि आमचं एक ब्रीदवाक्य आहे, ते म्हणजे जिंकूया दाही दिशा. दिशा बचत गट फेडरेशनचं हे ब्रीदवाक्य, जिंकूया दाही दिशा, हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही काम करतोय आणि या माध्यमातून महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देत महिला बचत गटांची निर्मिती करणे, महिला बचत गट जे बंद पडलेले असतील त्यांचं पुनरुज्जीवन करणे, महिला बचत गटांना मार्गदर्शन करणे, त्यांचं प्रशिक्षण देणे आणि या बचत गटांनी जो काही माल उत्पादित केलेला असेल, जे काही वस्तू उत्पादित केलेली असेल, त्या उत्पादनाला त्या ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध करून देणे, हे काम आम्ही या ठिकाणी करतोय आणि सातत्याने मागील 10 वर्षापासून हे काम सुरू आहे. मागील 7 ते 8 वर्षापासून या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून भव्य बचत गट प्रदर्शनी आणि महिला उद्योजकांचा मेळावा आयोजित केला जातो. मधला कोविडचा एक 3 वर्षाचा कार्यकाळ जर सोडला तर ही परंपरा आजपर्यंत अविरतपणे सुरू आहे. या माध्यमातून आज 1,500हून अधिक महिला बचत गटांना आम्ही संलग्न करू शकलो याचा मला अतिशय आनंद वाटतो. आणि त्याचबरोबर आपल्याला सांगण्यासाठी मला अतिशय अभिमान आणि आनंद वाटतोय की या माध्यमातून हजारो महिलांना आम्ही स्वतःच्या पायावर उभं करू शकलो आहोत, स्वतःला त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करू शकलो आहोत. अनेक महिलांनी आजवर दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून, दिशा बचत गट फेडरेशनच्या सहकार्याने स्वतःचे उद्योग व्यवसाय उभे केलेले आहेत. आणि ह्या महिला ज्या या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेल्या आहेत, या सगळ्या महिला आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांचा उत्साह हा त्याची साक्ष देतो की दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन हे त्यांच्या आयुष्यामध्ये एक चांगला बदल घडवण्यामध्ये खारीचा वाटा उचलू शकलेला आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आणि आनंद आहे. आपण सगळ्याच जणी, सगळ्याच भगिनी, तुम्ही सगळ्या जणी इतक्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आज नटून थटून सगळ्या उत्साहात आलेल्या आहात. खरं म्हणजे काल घटस्थापना झाली, स्त्री शक्तीचा, महिला शक्तीचा हा जागर हा कालपासून सुरू झाला आहे, नवरात्रोत्सव सुरू झाला आहे आणि हा महिला शक्तीचा जागर मला तुमच्या सगळ्यांमध्ये आज या ठिकाणी दिसतोय. तुम्हाला सगळ्यांना सलाम, महिला शक्तीला माझा सलाम. हा आपला जागर फक्त नवरात्रीच्या 9 दिवसापुरता आता ठेवायचा नाही. काही महिला शक्ती ही प्रचंड आहे, महिलांमध्ये प्रचंड ताकद आहे, महिलांमध्ये प्रचंड क्षमता आहे, परंतु आपला महिलांचा हा शक्तीचा जागर, आपल्या महिलांची ही ताकद, आपल्या महिलांची ही ऊर्जा फक्त आता नवरात्रीचे 9 दिवस ठेवायची का? 9 दिवस ठेवायची का? नाही, तर इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना आपली ताकद, आपली शक्ती ही दाखवून द्यायची आहे. सगळ्या महाराष्ट्राला ही शक्ती दाखवून द्यायची आहे. एक शेर आहे, शहर का तब्दील होना, शहर का तब्दील होना, शाद रहना और उदास, रौनकें जितनी यहाँ है औरतों के दम से है. या शहरामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये.
ही जे जे काही दिसतंय चांगलं, हे जे काही उजळवट दिसते, हे जे काही प्रकाश दिसतोय, हा सगळा आपल्या सगळ्या महिलांमुळे आहे. आणि म्हणूनच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा म्हणतात की स्त्रीलाच भक्ती, स्त्रीलाच ज्ञान, तिलाच बुद्धी शहाणपण, तिच्यानेच हलती वाटे संपूर्ण संसार चक्रे, म्हणजे पुरुषाचे काहीच नाही ऐसे म्हणणे नोहे काही, सहज समाजाची रचनाची ही विशद करून सांगितले. स्त्री ही तिच्या अंगभूत गुणांमुळे सर्वश्रेष्ठ आहे, तिच्या अंगी अनेक गुण आहेत. याचा अर्थ पुरुषांचं काहीही योगदान नाही असं आम्ही म्हणत नाही. माझे पुरुष बांधव या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना कदाचित राग येईल, ते कदाचित रुसतील, पण बांधवांनो तुमचंही योगदान आहे. पण हे मान्य करा की तिच्या नैसर्गिक गुणांमुळे, तिच्या अंगी असलेल्या गुणांमुळे ही आमची महिला भगिनी, ही स्त्री काकण भर का होईना सरस आहे, हे मोठ्या मनानं मान्य केलं पाहिजे. या देशातले, या राज्यातले राज्यकर्ते हे दुर्दैवाने हे मान्य करायला तयार नाही. आज देशी गाईला राज्यमातेचा दर्जा दिला जातोय, पण आईला कुठल्याही प्रकारचा दर्जा, कुठल्याही प्रकारचा मान सन्मान या राज्यामध्ये, या देशामध्ये मिळत नाही. हे आमचं दुर्दैव आहे. या संदर्भात एक शेर आहे, एक ही खौफ मुझे शामो सहर लगता है, एक ही खौफ मुझे शामो सहर लगता है, जान आफत में है खतरे में शहर लगता है. एक ही खौफ मुझे शामो सहर लगता है, जान आफत में है खतरे में शहर लगता है. शेर आए मुकाबिल में तो कोई बात नहीं, शेर आए मुकाबिल में तो कोई बात नहीं, गाय पीछे से गुजर जाए तो डर लगता है. उद्या चुकून समजा आम्ही आमच्या घरच्या गाईला जरी नुसतं बैल म्हटलं, जरासं बाजूला हो म्हटलं, तरीही कदाचित आपल्यावर गुन्हे दाखल होतील. इतकी प्रचंड भीती, दहशत आज या देशामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. आज आम्ही शेतकरी बांधवांच्यासाठी त्या ठिकाणी लढतोय, महिलांच्या सुरक्षेसाठी लढतोय. आता या ठिकाणी येण्यासाठी आम्हाला उशीर झाला, मी क्षमा मागते आपल्या सगळ्यांची, पण उशीर का झाला? कारण बुलढाण्यामध्ये महामहिम राज्यपाल आलेले आहेत आणि आम्ही सगळ्या भगिनींनी, आदरणीय सुषमाताई असतील, रोहिणीताई असतील, हेमलताताई असतील, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी राज्यपालांची वेळ मागितली होती की महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलंय, आम्हाला फक्त तुमचे 2 मिनिटं द्या, आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची, बोलायची आहे. कारण या राज्यातलं सरकार हे महिलांना सुरक्षा पुरवण्यामध्ये असमर्थ आहे. किमान आता महामहिम राज्यपाल आपण तरी याच्यामध्ये लक्ष घाला, यासाठी आम्हाला त्यांना भेटायचं होतं. या राज्यामध्ये शेतकरी हा त्या ठिकाणी हवालदिल झालाय. आज सोयाबीन कपाशीचे भाव त्या ठिकाणी गडगडलेले आहेत, आत्महत्यांचं प्रमाण वाढलंय. त्या संदर्भामध्ये आम्हाला महामहिम राज्यपालांना भेटायचं होतं. 2 मिनिटाची वेळ मागितली होती, पण तब्बल 1.5 तास त्या ठिकाणी वाट पाहिली आम्ही, आम्हाला वेळ मिळाली नाही.
आज या देशातल्या राज्यातल्या शेतकरी बांधवांच्या समस्यांच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात आमचा हा बळीराजा रस्त्यावर येऊन आंदोलन करतोय. साधं बुलढाणा जिल्ह्यातलं उदाहरण सांगेल ताई, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज 2023ची जर आकडेवारी पाहिली तर 300 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. 2024ची जर आकडेवारी पाहिली तर आजपर्यंत 163 शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्या. आज शेतीमध्ये 80% काम आमची शेतकरी महिला भगिनी करते. आज तिच्या घरामध्ये तिचं कुंकू पुसलं जातं, तिच्या काय भावना असतील, काय वेदना असतील, याच्याशी आज राज्य शासनाला काही घेणं देणं नाही. फक्त यांना मतांचं राजकारण करायचंय. एकीकडे सांगितलं जातं आम्ही शेतमालाला भाव देऊ, आजही सोयाबीनचे भाव 4500च्या वर जायला तयार नाही आणि हे सांगतायत आमचं सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे. कसा विश्वास ठेवायचा, कसा विश्वास ठेवायचा आम्ही या राज्यकर्त्यांवर? आजही परिस्थिती प्रचंड गंभीर आहे. आसमानी आणि सुलतानी संकटामध्ये आमचा बळीराजा हा झुंजतोय आणि आमचं म्हणणं, आमचं गाऱ्हाणं ऐकून घ्यायला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. काही दिवसांपूर्वी या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सुद्धा महिलांचं म्हणणं नाकारलं, ऐकणं नाकारलं. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये निवेदन द्यायचं होतं, शेतकऱ्यांची बाजू मांडायची होती, महिलांच्या सुरक्षेची बाजू मांडायची होती. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ते साधं गाऱ्हाणंही कोणाचं ऐकून घेतलं नाही. आज माननीय राज्यपालांनी सुद्धा, महामहिम राज्यपालांनी सुद्धा आम्हाला भेटीसाठी वेळ दिली नाही. या देशामध्ये, राज्यामध्ये आणि बुलढाण्यातही मोठ्या प्रमाणामध्ये केवळ आमचा आवाज दडपला जातोय, केवळ आम्हाला दाबण्याचं काम केलं जातंय, आम्हाला त्या ठिकाणी दहशत माजवण्याचं काम, या ठिकाणी गुंडशाही प्रवृत्ती त्या ठिकाणी वाढवण्याचं काम या ठिकाणी बुलढाण्यामध्ये होतंय आणि हे कदापिही सहन केल्या जाणार आहे. एक लक्षात घ्या, ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे, ज्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची प्रचंड मोठी पवित्र अशी परंपरा लाभलेली आहे, त्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा अवमान केला जातो. त्या महाराष्ट्रामध्ये मुलींवर, शाळकरी मुलींवर अत्याचार केले जातात. बदलापूर असेल, पुणे असेल, आज सकाळी सुद्धा सामूहिक अत्याचाराची घटना घडली. प्रचंड मोठी दयनीय अवस्था आहे, काय बोलावं ते सुचत नाही. आज नवरात्री घटस्थापना या पर्वावर आपण बोलतोय आणि या प्रसंगामध्ये बोलत असताना आज हे सरकार महिलांना सुरक्षा पुरवण्यामध्ये अपयशी आहे, सपशेल अपयशी ठरलंय. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ही आपल्या सुरक्षेची जबाबदारी आपल्याला स्वतःला स्वीकारावी लागणार आहे. यांच्या भरोश्यावर राहून काही शक्य नाही. आपल्याला आपल्या अंगामध्ये आता दुर्गा आणावी लागणार आहे, चंडिका आणावी लागणार आहे, महिषासुरमर्दिनी आणावी लागणार आहे आणि आपली सुरक्षा आपल्यालाच करावी लागणार आहे. त्याशिवाय काहीही शक्य नाही. कारण यांच्यामध्ये ती धमक नाही, यांच्या मनगटामध्ये ते बळ नाही. आपली सुरक्षा आणि आपल्या हिमतीच्या जोरावर आपल्याला त्या ठिकाणी स्वतःला उभं करायचं आहे.
ताई, आपल्याला सांगू इच्छिते, बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दहशत पसरवण्याचं काम सुरू आहे, भीतीचं वातावरण तयार केलं जात आहे, पण आमच्या महिला भगिनी कोणालाच घाबरत नाही. मला अभिमान वाटतो तुमच्या सगळ्यांचा. कोणीही कुठल्याही दहशतीला, कुठल्याही भाऊदादाच्या धमकीला आमची एकही बाई घाबरत नाही, एकही महिला घाबरत नाही. आणि म्हणून मला तुमच्या सगळ्यांचा प्रचंड अभिमान आहे. आमच्या बचत गट प्रदर्शनीचे पोस्टर काही फाडण्यात आले, बचत गट प्रदर्शनचे पोस्टर फाडले. अरे, ते कापडाचे पोस्टर तुम्ही फाडसाल, पण या जनसामान्यांच्या मनामध्ये असलेल्या प्रतिमा तुम्ही कुठून फाडणार आहात? कशा फाडणार आहात? त्या तुम्ही फाडू शकत नाही. आज आमच्या भगिनींना निरोप पाठवण्यात आले, कार्यक्रमाला जाऊ नका, तो कार्यक्रम बचत गटाचा आपला नाहीये, तो कार्यक्रम राजकीय पक्षाचा आहे, त्या कार्यक्रमाला जाऊ नका. मला अभिमान आहे माझ्या भगिनींचा, ज्यांनी तोंडावर उत्तर दिलं, कार्यक्रम आमचा आहे, आम्हाला त्या ठिकाणी रोजगार मिळतोय, आम्ही कार्यक्रमाला जाणार. ही धमक, ही ताकद आज इथल्या बुलढाण्यातल्या आमच्या महिला भगिनीच्या शब्दामध्ये आहे, मनगटामध्ये आहे. ती कोणालाही घाबरत नाही. आमची महिला कोणाच्याही बापाला भीत नाही. ती कशाला घाबरत असेल तर फक्त तिला कोणी बोट दाखवू नये यासाठी ती घाबरते. आणि तितक्या ताकदीने आपला मान सन्मान जपत, आपलं कर्तृत्व दाखवत, कमरेला पदर खोचून बुलढाण्यातली ही आमची महिला ताकदीने काम करते. बुलढाणा शहराचं, बुलढाणा जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी वाढलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, यासाठी या सगळ्या महिला भगिनी काम करतायत. मला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतोय. मी आज या ठिकाणी मला खूप भरून आलंय की आपण सगळ्यांनी माझ्यावर जे काही प्रेम दाखवलं ते प्रचंड प्रेम आहे. ताई, आपल्याला कल्पना आहे, हे एवढं प्रेम कोणाच्या वाट्याला सहजासहजी येत नाही. मी स्वतःला अतिशय भाग्यशाली समजते की आपल्या सगळ्यांचं हे प्रेम, आज माझ्याकडे कुठलंही मोठं पद नसताना, माझ्याकडे कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना, माझ्याकडे अधिकाराची कुठली पदं नसताना तुम्ही सगळ्यांनी हा जो काही विश्वास, हे प्रेम माझ्यावर दाखवलंय ते प्रचंड मोठं आहे. त्या प्रेमाच्या, त्या पाठबळाच्या, त्या ताकदीच्या जोरावरच भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी मोठी लढाई लढायची आहे. ही लढाई साधीसुधी नाही, ही लढाई सोपी नाही, ही लढाई प्रचंड मोठी आहे. ही लढाई त्या ठिकाणी लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची लढाई आहे आणि लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीच्या लढ्यामध्ये आपण सगळ्याच जणी लोकशाहीच्या बाजूने आहोत, संविधानाच्या बाजूने आहोत. आपल्या सगळ्यांच्या ताकदीच्या जोरावर आपल्याला या ठिकाणी जिंकायचं आहे, हा लढा यशस्वी करायचा आहे. आपण कितीही दाबण्याचा प्रयत्न केला, विरोधकांनी कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला, तरीही आम्ही आता थांबणार नाही. आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार. हा विश्वास, हा ठाम निर्धार घेऊन आपल्याला आज या ठिकाणावरून जायचं आहे. दोन ओळींनी माझे शब्द संपवते. मुट्ठी में कुछ न सपने लेकर, मुट्ठी में कुछ सपने लेकर, भरकर जेबों में आशाएं, दिल में है अरमान यही, कुछ कर जाए, कुछ कर जाए.
तुम हालातों की भट्टी में, तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको फेंकोगे, तब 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 सोना बनकर, तब तब सोना बनकर निखरूंगी मैं. तुम कब तक मुझको रोकोगे, तुम कब तक मुझको रोकोगे. चांगल्या बदलासाठी, सत्यासाठी आणि या लोकशाहीच्या लढाईसाठी आपण सगळ्यांनी सज्ज होऊया. चला, आपण सगळ्या जणी मिळून बदल घडवूया, एवढंच या ठिकाणी सांगते, थांबते. पत्रकार बांधवांचे, माझ्या सगळ्या माता भगिनींचे आणि मंचावर उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.